नमस्कार, मी Jagdish Survase. मी आहे या ठिकाणी लोहारा तालुक्यातील अचलेर या ठिकाणी. गेल्या अनेक दिवसापासून लोहारा तालुक्यातील अचलेर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत आहे. त्यामुळे येथील शेतामधील असलेले सर्व पिकाचं जे काही नुकसान झालेलं आहे ते अतिशय दुर्दैवी बाब या ठिकाणी घडलेली आहे. आता पिकाबरोबरच या ठिकाणी घरामध्ये सुद्धा, या गावामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे घरामध्ये या ठिकाणी पाणी गेल्यामुळं किंवा पाऊस सतत असल्यामुळं या ठिकाणी अनेक घरे या ठिकाणी पडत आहेत. आताच आपण या ठिकाणी बघत आहोत, आमच्यासोबत या ठिकाणी भीम माळगे आणि त्याचबरोबर राजेंद्र माळगे यांचा जो काही हा घर आहे या ठिकाणी पावसामुळे आत्ताच या ठिकाणी पडलेला आहे आणि अनेक जीवितहानी या ठिकाणी होऊ शकते. तरी शासनाने या सर्व गोष्टीचा विचार करता अशा प्रकारचे जे काही नुकसान या ठिकाणी अचलेर गावामध्ये झालेलं आहे या नुकसानापोटी आपण सर्वांनी या अचलेरवासियांना मदत करावे आणि शासनाने त्वरित जे काही नुकसान झालेलं आहे या नुकसानापोटी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना, सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी आर्थिक सहाय्य करून अशा प्रकारचं आम्हाला मदत करावे. मी आहे या ठिकाणी भीम माळगे जे या घराचे मालक आहेत त्यांना मी या ठिकाणी बोलतो. आताच या ठिकाणी आपलं घर या ठिकाणी पडलेलं आहे, तरी आपण शासनाला काय आवाहन करणार? मदत तुम्हाला शासनाला मदत मागणार का तुम्ही?
हा, मागणार.
तुमच्या घराचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे या ठिकाणी राजेंद्र माळगे या ठिकाणी आहेत. आपण काय म्हणणार?
काय नुकसान भरपाई झालेलं आहे मॅडम सर, मग हे आपलं काय झालेलं एवढं नुकसान भरपाई दिलं तर बरं होईल असं मी म्हणतोय.
अशा प्रकारचे अनेक घरं या अचलेरमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होत आहे आणि जीवितहानी या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर या सर्व बाबीचा विचार करता आपण लवकरात लवकर नुकसान भरपाई जे काय झालेलं आहे आपण या ठिकाणी भरून द्यावे अशा प्रकारची विनंती सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आपणास या ठिकाणी करतो. धन्यवाद.
फोटो पाठवतो तुम्हाला, जरा सकाळी येऊन जरा पंचनामा करा. हां.
ಅಲ್ಲಿ ಏನದ ಅವು ಒಂದು ಬಿ ಸಾರ್ ಮಾಡಿಲ್ಲ, ಸುಮ್ಮ ಒಳಗೆ ಧರಿ ಮಾಡ್ಯಾವ ಅವು. ಅಲ್ಲಿ ಏನದ
चांगलं काढा.